नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. या वर्षीचा ऑगस्ट महिना जो आहे तो गाजतो आहे. काल मध्यरात्री भारताचा दुसरा शेजारी म्यानमार इथे सुद्धा सत्ता पालट झाल्याचे संकेत मिळत आहेत आणि ही एक दुसरी खळबळजनक बातमी जी आहे ती बांगलादेशमधल्या सत्ता पालटानंतर आपल्यापर्यंत येत आहे. म्यानमारमध्ये सत्ता पालट ही काही मोठी नवलाची गोष्ट आहे असं तुम्हाला वाटणार नाही. तुम्ही वारंवार इतिहासामध्ये अनेकदा अशा घटना ऐकल्या असतील. गेल्या वेळची घटना जी होती ती दोन हजार एकवीसच्या दरम्यान झालेली आणि आंग सान सू की ह्या त्यांच्या ज्या महिला नेत्या होत्या त्यांना देखील सत्तेवरून खाली खेचण्यामध्ये तिथल्या लष्कराला यश मिळालेलं होतं. आंग सान सू की ह्या ज्याला आपण म्हणतो लिबरल आहेत आणि थोड्याशा नोबेल प्राइज विनर आहेत, इतरही त्यांना अनेक बक्षिसं मिळालेली आहेत. तेव्हा अशा पद्धतीमध्ये एक प्रकारे अमेरिकेशी थोडीशी जवळीक साधणाऱ्या या नेत्या असं त्यांचं वर्णन केलेलं होतं. तर त्यांच्याकडून सत्ता प्राप्त केली, हस्तगत केली लष्कराने आणि त्यानंतर लष्कराने रशियाशी संबंध चांगले जोडल्याचं दिसून येतं. त्यांचे जे एम ए एल म्हणून मिन दाव हिल हिलांग लँग असं त्यांचं ते नाव आहे, तर ते नेते हे रशियामध्ये पुतीन यांना भेटले दोन हजार बावीस साली आणि रशिया आणि म्यानमार यांच्यामधलं लष्करी सहकार्य जे आहे ते अधिकाधिक आम्ही सखोल करू, वृद्धिंगत करू अशा प्रकारची विधानं जी आहेत ती त्यावेळेला देण्यात आलेली होती. म्यानमारमधलं जे लष्कर आहे ते लष्कर असं म्हणतात की ते अत्यंत देशप्रेमी लष्कर आहे. म्हणजे जिथे कुठे तुम त्यांना देशाचं हित डावललं जातंय असं दिसतं त्यावेळेला हे लष्कर हे हाती सत्ता घेतं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा साली सुद्धा जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेवरती आले त्याच्यानंतर म्यानमारच्या सीमेवरती भारताने एक मोठी कारवाई केलेली होती आणि असं म्हटलं जातं की आपले जे लष्करी सैनिक आहेत ते सीमा ओलांडून म्यानमारमध्ये घुसले आणि तिथे जे बंडखोर नेते राहत होते, बंडखोर दहशतवादी राहत होते, त्यांचा बंदोबस्त भारतीय लष्कराने केला. हे नेते जे होते दहशतवादी नेते ते भारताला सतत सतावत होते आणि त्यांचा पुरा बंदोबस्त करण्याच्या कामी म्यानमारच्या लष्कराने भारताला भरपूर मदत केलेली होती. ह्याच्यावरून तुम्हाला आणखी आठवत असेल की त्यावेळी जनरल मुशर्रफ पाकिस्तान मधून पदच्युत झालेले होते, परंतु त्यांनी सांगितलं होतं की भारताने असं समजू नये की पाकिस्तान म्हणजे म्यानमार आहे.
तेव्हा म्यानमारमध्ये तुम्ही जितक्या सहजपणे जाऊन आतमध्ये जाऊन त्याला म्हणताना घुसके मारो म्हणतात तसं केलं, तसं पाकिस्तानात तुम्हाला करता येणार नाही, असा इशारा सत्तेवरून दूर झालेल्या मुशर्रफ यांनी दिलेला होता. तेव्हा केवढी कडक कारवाई तेव्हा झाली असेल ह्याची तुम्हाला कल्पना येईल. तर अशा पद्धतीमध्ये हे जे म्यानमारचं लष्कर आहे, लष्कर जरूर आहे, तिथे लोकशाही नाही, परंतु भारतामधली जी सत्ता आहे, केंद्रामधले मोदी सरकार यांनी आंग सान स्यू की यांच्या बरोबर जसं जमवून घेतलेलं होतं तसं लष्करी राजवटीशी सुद्धा आतापर्यंत जमवून घेतलेलं आहे. अगदी मनमोहन सिंग सरकारने सुद्धा म्यानमारकडे दुर्लक्ष करता येणार नाही अशी भूमिका घेतल्याचं तुम्हाला आठवत असेल. तर ही सगळी जी तुम्हाला परिस्थिती मी सांगते आहे, त्यानंतर आज जी घटना म्हणजे मध्यरात्री नंतर रिपोर्ट्स यायला लागले, ती सुद्धा नवलाची गोष्ट नाहीये. जानेवारी पासून, या वर्षाच्या जानेवारी पासूनच म्यानमार मधले जे बंडखोर सैन्य गट होते, म्हणजे अधिकृत सैन्यातले नव्हे परंतु <clears throat> एक ज्याला म्हणू आपण समांतर सैन्य जे उभं करण्यात यश आलेलं होतं तिथल्या बंडखोर गटांना, ते सर्व एकत्र आले होते. तीन चार गट एकत्र येऊन ते एकत्रितरित्या कारवाया करायला त्यांनी सुरुवात केलेली होती. आणि एकामागून एक अशी म्यानमारची जी शहरं आहेत ती शहरं हस्तगत करायची असा सपाटा त्यांनी लावलेला होता. त्यामध्ये जानेवारी नंतर त्यांना लौकी नावाचं काहीतरी त्यांचं एक शहर आहे, ते शहर हस्तगत करण्यामध्ये यश आलेलं होतं. आत्ता म्हणजे दोन ऑगस्टला सुद्धा हे संघर्ष तेवढेच कडक चालू होते आणि त्याच्याबद्दलच्या बातम्या येतच होत्या. इतक्यातच पाच किंवा सहा ऑगस्टला ह्या बंडखोर नेत्यांनी लशिओ नावाचं त्यांचं जे एक गाव आहे ते गाव हस्तगत केल्याची बातमी आली आणि त्यानंतर मात्र अगदी सिंगापूरमधले तज्ज्ञ सुद्धा म्हणायला लागले की ह्या शहराला जर का लष्कर वाचू शकलेलं नसेल तर त्यांच्या सत्तेच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे असं आपण समजून चालायला हरकत नाही. तारखा कशा महत्वाच्या आहेत बघा. पाच ऑगस्टला बांगलादेशमध्ये काय झालं तुम्हाला आठवतंय, सहा ऑगस्टला म्यानमारमध्ये ही घटना घडावी, हे योगायोग बिलकुलच नाहीये. कालच्या मध्यरात्रीच्या बातम्या आलेल्या आहेत त्या अशा आहेत की एम ए एल म्हणजे ते ह्लँग जे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि हे जे बंडखोर आहेत त्या बंडखोरांनी त्यांना आपल्या ताब्यात घेतलेलं आहे अशी बातमी आलेली होती. परंतु थोडेसे कॉन्फ्लिक्टिंग असे म्हणजे एकमेकाला विरोध छेद देणाऱ्या ज्या बातम्या आहेत त्याच्यामधून असं सांगितलंय की जसं त्या बंडखोरांनी काही जणांना अटकेत टाकलं तसं अधिकृत सैन्य आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या विरोधी गटातल्या म्हणजे या बंडखोरांच्या पैकी काही जणांना अटकेत टाकल्याचं दिसून येत आहे. तेव्हा ही जी सगळी अशी गोंधळाची परिस्थिती, पुन्हा एकदा सिव्हिल वॉर टाईप सिच्युएशन, नागरी युद्धासारखी परिस्थिती म्यानमारमध्ये आज उद्भवलेली दिसते. तेव्हा भारताची डोकेदुखी जी आहे ती केवळ आता बांगलादेश पुरती राहणार नाही, तर म्यानमारमध्ये जे देशप्रेमी म्हणून आपण जे लष्कराशी एकंदरीत व्यवहार करत होतो ते व्यवहार कुठपर्यंत जातील माहिती नाही. आणि हे जे त्यांच्या विरोधामधलं जे बंडखोरांचं लष्कर त्यांनी जे काय पॅरलल तयार केलेलं आहे ते वेगवेगळ्या इश्यूज वरती काय भूमिका घेतात ह्याच्यावरती सगळं अवलंबून असेल. आत्ताच्या बेताला आपल्याला सांगता येईल की अजूनपर्यंत सत्ता पालट झाल्याची अशी पूर्ण बातमी आलेली नाहीये, परंतु जर का खुद्द नेतेच जर का गिरफ्तार झालेले असतील त्याचाही दुजोरा अजून यायचा आहे, तर मात्र परिस्थिती अत्यंत डळमळीत डचमळीत जशी तुम्ही म्हणाल तशीच आज म्यानमारमध्ये दिसून येते. एक महत्वाचा संदर्भ जो आहे तो आपल्याला बिलकुल विसरता येणार नाही, तो असा आहे की अमेरिकेने दोन हजार चोवीस हे वर्ष जे आहे ते भारतीय उपखंडामधलं सत्ता पालटासाठी इयरमार्क केलेलं वर्ष आहे की काय अशी शंका आता दृढमूल व्हायला लागलेली आहे. आणि मग पाकिस्तानमध्ये आपल्याला माहिती आहे त्यांनी इम्रान खानला हुसकावून तर लावलाच, परंतु त्याच्या पक्षाची सुद्धा पूर्णपणे वाट लावली. पक्ष म्हणून तो अस्तित्वात नाही. अर्थात इम्रान खानच्या पक्षामधले जे कॅन्डिडेट्स होते म्हणजे त्यांचे सभासद होते त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुका लढवल्या. शेवटी कुठलाही कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नसताना आणि त्यांना सुद्धा उत्तम यश मिळालं. हे अमेरिकेने खरं म्हणजे त्याची नोंद घ्यायला पाहिजे, परंतु ते कधी नोंद घेत नसतात, कारण त्यांचा अजेंडा स्पष्ट आहे. त्यांना या उपखंडामध्ये आपली री ओढणारे सत्ताधीश आजच्या घडीला हवे आहेत. तेव्हा पाकिस्तानमधलं जे लष्कर आहे ते लष्कर आज अमेरिकेची री ओढणारं आलेलं आहे. बांगलादेशमधले हे मोहम्मद युनुस साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल मी सांगितलं, त्यांना सुद्धा असंच नोबेल प्राइज देऊन महिमा मंडन म्हणतात तसं करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये तुम्ही बघाल तर शेख हसीना वाजेद यांनी युनुस यांच्यावरती अनेक क्रिमिनल केसेस घातलेल्या होत्या आणि त्यांनी जनतेला कसं लुबाडलं त्याचे स्पष्ट पुरावे कोर्टासमोर दाखल केलेले होते. ह्या युनुस साहेब असं म्हणतात की ते मायक्रो हे द्यायचे, म्हणजे लहान सहान माणसाला तुला किती सहाशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये अशी कर्ज वाटून त्यांनी कशी बंगालची अर्थव्यवस्था सुधारलेली होती म्हणून डिमडिम डिमडिम जो पिटण्यात आलेला होता त्याच्यामधलं सगळं फोलपणा जो आहे तो शेख हसीना वाजेद यांनी उघड केलेला होता. आणि मग त्यांनी पैसे दिले नाहीत, कर्ज दिलं नाही तर लुटमार कशी केली याचेही पुरावे त्यांनी सादर केलेले होते. कल्पना करा मित्रांनो, कर्ज दिली खरी पण व्याजाचा दर माहितीये का तुम्हाला वीस टक्क्याच्या वर होता. तर वीस टक्क्याच्या वरचा व्याजाचा दर आहे तो एखादा पठाणच वसूल करतो नाही. ज्या देशाला आपण म्हणतो आपल्या देशामध्ये तुम्ही कर्ज घेता, छोटं मोठं कर्ज घेता, मोदींनी आता कर्ज देऊ केलेलं आहे महिलांसाठी पन्नास ते साठ हजारापर्यंत वगैरे वगैरे, ही सगळे आपल्याला माहिती आहे. बीज भांडवल सारखं ते वापरता येतं तुम्हाला, पण त्याच्यावरचे दर काय असे वीस आणि पंचवीस टक्के नाहीये, बिलकुलच नाहीयेत. कारण अशा पद्धतीचे दर कोणाला परवडणार? लोकांनी पैसा तर घेतला, त्याची परतफेड होऊ शकत नाही, मग त्यांची ससे होलपट वगैरे वगैरे कहाण्या ज्या आहेत या युनुस बद्दलच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तीच गोष्ट आंग सान सुकीची आहे. लष्करांनी सत्ता हाती घेतल्यानंतर त्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढले म्यानमार मधले आणि त्यांची केस जी आहे ती कोर्टासमोर चालवली, त्यातून त्यांना तेहतीस वर्षाची सजा ठोठावण्यात आलेली आहे. ह्या भ्रष्टाचाराच्या निमित्ताने आंग सान सुकी आज तुरुंगामध्ये खितपत पडलेले आहेत. मला आता जर का हे बंडखोर यशस्वी झाले आणि त्यांनी आंग सान सुकीला जर का पुन्हा एकदा सत्तेवरती बसवलं तर तुम्ही शंभर टक्के धरून चला की भारतीय उपखंडामधलं तिसरं पाऊल जे आहे ते अमेरिकेने दमदारपणे टाकलेलं आहे असं आपल्याला नक्कीच दिसून येईल. खूप मोठी कडी एक होती, चार जूनला खरी त्यांची पुरी व्हायची होती. मोदी सरकार सुद्धा हटवण्याची त्यांनी आशा मोठी बाळगलेली होती, पण जनतेने ती हाणून पाडली आणि म्हणून तुमचं आणि माझं सुदैव म्हणून आज मोदी मात्र सत्तेवरती आहेत. तरी सुद्धा त्यांच्या विरोधकांमधले काही जण अगदी आणाभाका घेऊन खाजगीत असतील किंवा पब्लिकमध्ये असतील सांगतायत डिसेंबर पर्यंत वाट बघा, काहीही होऊ शकतं. तर डिसेंबरची ही जी बात आहे ना ती महत्वाची आहे. अमेरिकेमध्ये निवडणुका होणार आहेत नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर जे नवीन सरकार येईल त्याचा अंमल सुरू होतो साधारण एकोणीस वीस एकवीस जानेवारीच्या दरम्यान. तेव्हा मधले जे दोन अडीच महिने असतात त्या दोन अडीच महिन्यांमध्ये सरकार जे असतं म्हणजे तो विद्यमान राष्ट्रपती राष्ट्राध्यक्ष तर असतो, परंतु त्याचे जे अत्यंत महत्वाचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत ते थोडे थोडे तो आवरत असतो. त्याच्यामुळे जे काही करायचं ते नोव्हेंबरच्या निवडणुकांच्या आधी करायचं असा एकंदरीत कल अमेरिकनांचा दिसतो. तीच परिस्थिती तुम्हाला मध्यपूर्वेत त्यांनी ज्या भूमिका घेतल्या त्याच्याबद्दल दिसते, इराणबाबत घेतलेली दिसते, युक्रेनबाबत सुद्धा घेतलेली तुम्हाला दिसेल. आश्चर्य वाटणार नाही मला की तिथे जर का एखादा शांतता प्रस्ताव आला आणि त्याच्यावरती सहमती प्राप्त झाली तर ती सुद्धा एक मोठी गोष्ट ठरून चुकणार आहे. तेव्हा बुश यांच्या बायडेन यांची जी कारकीर्द आहे ती कारकीर्द संपता संपता आणखी कुठे काय काय उलथापालथी होतील याबद्दल आपण सावध राहायला पाहिजे. भारतीय उपखंडामध्ये हा जो बदल झालेला आहे त्या बदलाचे नेमके आपल्यावरती परिणाम कसे होतील हे उघड आहे. एक फ्रेंडली रेजिम म्हणतो आपण बांगलादेशातलं गेलेलं आहे, मित्रत्वाचं नातं असलेलं दुसरं म्यानमार मधलं जे सत्ता आहे, सरकार आहे, ते सुद्धा कदाचित उलथलं गेलेलं आहे. तेव्हा परिस्थिती गोंधळाची आहे मित्रांनो. हीच वेळ असते की तुम्ही तुमच्या सरकारच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची, कारण हे संकट जे आहे ते केवळ अंतर्गत कलहाचं संकट नाहीये, तर ते परचक्र आहे. आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू जो आहे तो अर्थातच मोदी सरकार आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशा आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. या विषयामधले नवीन नवीन अपडेट्स जसे मिळत जातील तसा मी नवा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येईल. धन्यवाद.